जय शिवराय मित्रांनो, आज आलोय आपण एका शिवरायांच्या महत्त्वाच्या गडावर, तो म्हणजे खेळणा, म्हणजेच किल्ले विशाळा, म्हणजेच किल्ले विशाळगड. विशाळगड हा किल्ला सह्याद्री डोंगररांगेच्या पश्चिम घाट आणि कोकण यांच्या सीमेवर तसेच आंबा घाट आणि अनुस्कुरा घाट यांना वेगळ्या करणाऱ्या डोंगरावर उभा आहे. भोजगड, खेळणा व खिलगिला अशा विविध नावांनी हा गड इतिहासात ओळखला गेला. गडाच्या बांधणीचं श्रेय शिलाहार वंशातील राजा भोज दुसरा याच्याकडे जातं. पुढे गडावर शंकरराव मोरे नावाच्या राजाची राजवट आली. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये बहामनी सुलतानचा पराक्रमी सरदार मलिक उत्तुजार याने हा शिल किल्ला घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. पुढे बहामनीकडून मलिक रेहमान याला हा किल्ला जिंकण्यासाठी नेमलं. तो सहा वेळा किल्ला जिंकण्यात अपयशी ठरला. सातव्या प्रयत्नात नऊ महिन्यानंतर तो हा किल्ला जिंकण्यात यशस्वी ठरला. इसवी सन चौदाशे एकोणऐंशीमध्ये सा बहामनी सुलतानच्या ताब्यातला हा किल्ला होता. नंतरच्या काळात विजापूरच्या आदिलशहाकडे हा किल्ला होता. इसवी सन सोळाशे एकोणसाठ साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्याची दुरुस्ती केली आणि इसवी सन सोळाशे साठमध्ये सिद्धी जोहरने पन्हाळा किल्ल्यास वेढा घातला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गडावर होते.
त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून विशाळगडावर सुखरूप जात असताना घोडखिंडीत पाठलाग करत असलेल्या सिद्दी जोहरचे सैन्य आणि बाजीप्रभू देशपांडे व फुलाजीप्रभू देशपांडे यांच्यात लढाई झाली. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे व फुलाजीप्रभू देशपांडे धारातीर्थी पडले. या स्वराज्यनिष्ठ वीरांची समाधीस्थळं विशाळगडावर आहे. मराठ्यांच्या धामधुमीच्या काळात काही काळासाठी हा गड मोघलांच्या ताब्यात गेला. इसवी सन सतराशे सातमध्ये महाराणी ताराराणीने यांनी विशाळगड पुन्हा जिंकून घेतला आणि पुढे विशाळगड हा करवीरकरांच्या ताब्यात होता. या गडावरून पंतप्रतिनिधी विशाळगड जहागिरीचा कारभार सांभाळत होते. गडावर भगवंतेश्वर मंदिर, विठ्ठल मंदिर, वाघजाई मंदिर, अहिल्याबाईंची समाधी, मुंडा दरवाजा, तटबंदी तसेच मराठा कालखंडात बांधलेली मंदिरे, विहिरी आणि तळेच, त्याप्रमाणे पंतप्रतिनिधींचे निवासस्थान व मलिक रेहान पीर यांचा दर्गा इत्यादी प्राचीन वस्तू या गडावर आहे. तर आता आपण बघणार आहोत हा पाठीमागचा एक महत्त्वाचा बुरुज. तर आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण खेळणा गडावर आहे. आता मला प्रश्न पडला की या गडाला खेळणाच नाव काय? तर त्याचं माझ्या बुद्धीनं सुचलेलं मला एक साधं उत्तर आहे की हा गड खिळवून ठेवतो, पुढच्याला शत्रूला खेळवतो. कारण बाजूने बघितलं तर पूर्ण बाजूनं हा गड कुठेही दुसऱ्या डोंगराशी जोडलेला नाही आणि फक्त एवढा एकच रस्ता आहे ज्या रस्त्यानं तो दुसऱ्या डोंगराला जोडलेला आहे आणि एवढ्या एकाच मार्गानं शत्रू यायचं झाला तर येऊ शकतोय. आणि फक्त एवढा एक मार्ग बंद केला तर हा गड अभेद्य होऊ शकतोय. आणि अगदी जास्त सैनिकांची गरज नाही, फक्त एवढी एक तोफ जरी असली तरी या तोफेच्या मारापुढे शत्रू सैन्य काही पुढे येऊ शकणार नाही. आणि म्हणून हे तोफेचं स्थान हे आहे की बरोबर समोर येणाऱ्या शत्रूच्या दिशेनं तोंड करून तोफ ठेवलेली आहे. आणि फार जुनी तोफ दिसते आणि ही घडीव ओतीव तोफ आहे, धातू ओतून तयार केलेली तोफ आहे आणि अजूनही बघितलं तर अजूनही चांगल्या स्थितीत असणारी तोफ आहे. आणि दुसरीच बाजूला पडलेली दुसरी जी तोफ आहे तर ही कधी काळी भंग पावलेली तोफ आहे. एखादा गोळा कदाचित ह्यातच फुटला असेल आणि याचे दोन तुकडे झाले, पण तरीसुद्धा ही सुद्धा तोफ हे त्या काळचं जे काही धातू याच्यामध्ये वापरलेले आहे एवढे चांगले आहेत की अजूनही इतक्या वर्षानंतर ते सुस्थितीत आहे. त्यामुळे अशा ह्या दोन तोफा शत्रूंसाठी काफी.
गुरुदेव, हाच तो तोरण आला. इकडून कोकणाकडून येणारा समुद्रावरचा वारा आणि हे घनदाट अरण्य आणि आमचे पावरस्ते. वा, आम्ही महाराष्ट्रीयन लोक फार श्रीमंत आहोत, कारण सगळ्यात महत्त्वाचं आमच्याकडे शिवाजी महाराज होते, भव्य असा सह्याद्री होता. आणि दुसरं म्हणजे ही सोन्यासारखी, सोन्याला लाजवतील अशी ही सुंदर फुलं ज्यांनी संपूर्ण गडाला नटवले, अशा सुंदर फुलं. आम्ही खूप श्रीमंत आहोत. तुम्हाला समोर दिसते ती गडदेवता वाघजाई मातेचं मंदिर. या मंदिरात महाराज ज्या ज्या वेळेला विशाळगडावर येत असतील तर नक्कीच या मातेच्या दर्शनाला येत असतील आणि हाच त्यांचा जायचा रस्ता असेल. आणि ह्या रस्त्यावर हा सुंदर असा एक झरा आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की इथं असणारं एक उंबराचं झाड आहे. आता हे उंबराचं झाड असं बघितलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये वाघाचा आकार दिसला असं तर दिसेल. पण आता दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे महाराज जरी देवीला येऊन जात असतील, त्यांची देवीवर श्रद्धा असेल, पण ती श्रद्धा होती, ते अंधश्रद्धा नव्हती कधी. ते कधी महाराज कधी कर्मकांडाच्या आहारी गेले नाहीत, कारण त्यांच्या बऱ्यापैकी मोहिमा या अमावस्येलाच असायच्या. पण आता त्यांच्याच महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आता जे काही त्यांचे मावळे आहेत, स्वतःला मावळे म्हणणार आहेत, ते आता किती कर्मकांडाच्या आहारी गेलेत तर तुम्हाला या झाडावरून दिसेल. त्या झाडावर जेवढे तुम्हाला जखमा दिसत आहेत हे माणसांनी त्याच्यामध्ये नवस बोलून पैसे ठोकण्याचं काम केलेलं आहे. अगदी इथं बांगड्या बांधणं असेल, पैसे ठोकणं असेल किंवा अगदी इथं तुम्हाला जे काही ब्लॅक मॅजिक म्हणता येईल असे ते वशीकरणासाठी आपल्या जे काय मुलीला हे करायचं आहे तिचा फोटो आणून गुंडाळून ठेवणं असेल, रक्तचंदनाची बाहुली ठेवणं असेल, तर अशा अंधश्रद्धेचे प्रकारसुद्धा आता इथं चालू आहेत. पण हे बरोबर नाही. आपण महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो, ज्यांनी कधी अंधश्रद्धेला खतपाणी घातलं नाही, तर आपणही त्यांच्याच पावलावर पाऊल टाकलं पाहिजे आणि हे प्रकार असे झाले नाहीत पाहिजेत. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, या झाडाला कितीतरी जखमा होत आहेत, नुकसान होत आहे आणि त्याच्यापेक्षा आपण किती कर्मकांडाच्या आहारी जातोय. आपला आपल्यावर विश्वास नाही, आपल्या प्रयत्नांच्यावर विश्वास नाही. पण हे चुकीचं आहे, हे व्हायला नको. अहिल्याबाईंची समाधी आहे, आदर्श समाधी. पहिले श्री राजाराम छत्रपती सिंहगडी कालवश झाल्यानंतर त्यांच्या महासाध्वी पत्नी अहिल्याबाई राणी साहेब यांनी त्यांची पगडी घेऊन पाच मार्च सतराशे रोजी या ठिकाणी गमन केले. त्यांच्या चिरस्मरणार्थ विद्यमान प्रभू कुलवतंस श्री सर श्री राजाराम छत्रपती साहेब यांनी ही एकोणीसशे चाळीस साली समाधी बांधलेली आहे. अहिल्याबाईंची समाधी, राजाराम महाराजांच्या पत्नी या शिवाजी महाराजांच्या सुनबाई यांची समाधी. याला वराड म्हणतात, वराड. आणि तिथे पुढं नवरा, पाठीमागे नवरी, असं काहीतरी. सह्याद्री इतका भव्य आणि दिव्य आहे आणि त्याची सावली सुद्धा एवढी भव्य दिव्य आहे की अख्ख्या खोऱ्यामध्ये त्याची सावली पडलेली आहे.
एखाद्या चोर बसण्यासारखं आहे गिरजाई वासरू. झाडी वाढली आहे, आणि ती झाडी काढली तर नाही दिसणार इथून जर असं कोरडून ठेवलेलं आहे. इकडनं आणि काहीतरी पाहिलं उलट असेल असेल इकडे. विठ्ठलाची मूर्ती आहे आणि शेजारी गरुडाची मूर्ती आहे. तर गरुडाची मूर्ती कशावर, तर हे जे बाजूला जे पंख दाखवलेले आहेत त्याच्यावरून ओळखतात की गरुडाची मूर्ती आहे. त्याचबरोबर ही बाजूला असणारी शंकराची मूर्ती आहे. तर शंकराची मूर्ती कशावर, तर एकतर नंदीवर बसलेला देव आहे, त्याच्या डाव्या बाजूला पार्वती माता आहे, उजव्या बाजूला गणपती असणार आहे, चेहरा व्यवस्थित दिसत नाही, पण खाली जे वाहन आहे ते नंदी असल्यामुळे लगेच वाटतं कळते की शंकराची मूर्ती आहे. नक्की ओळखता येत नाही काय.
गडावर सुस्थितीत असणारे हे सुस्थितीत आणि सुंदर असणार हे देव भगवंतेश्वराचं मंदिर. कदाचित इथंही महाराज कधीतरी येऊन गेले असतील. शंभो शंभो शिव पार्वती महादेव. बाजीप्रभूंच्या पावन झालेली पावनखिंड बघितली आणि हृदयनाथ मंगेशकरांनी संगीतबद्ध केलेलं शिवकल्याण राजा म्हणून एक गाणं, त्याच्यामध्ये बाजीप्रभू खिंड लढवत आहेत आणि त्यांच्यामधले विचार याच्यात प्रकट होतात. ते गाणं आहे, सरणार कधी रण प्रभू तरी हे उठवर साहू धाव शिरी, सरणार कधी रण बा.